ಹಿರಿಯರ ಕಿರಿಯರ ಜಗತ್ತು ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ಗೆ ನಿರ್ಮಲ ಮನಸ್ಸಿನ ಎಲ್ಲ ವೀಕ್ಷಕರಿಗೆ ಸ್ವಾಗತ ಸುಸ್ವಾಗತ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರಗಳು ನಾನು ಬೆಳಗಾವಿಯ ಡಾಕ್ಟರ್ ಶ್ರೀ ಶ್ರೀರಂಗ ಜೋಶಿ ಶ್ರೀ ಘನಮಠ ಶಿವಯೋಗಿಗಳ ಒಂದು ಸುಂದರ ರಚನೆ ಬಸವೇಶ ಬಸವೇಶ ಪಾಲಿಸು ಆ ಬಸವೇಶ बसवेशा बसवेशा पालिसो पालिसो शशिभूषा कारणे पालिसो शशिभूषा कारने बसवेशा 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 पालिसो पावन पिना की भक्त जन शेखर परम दयाघना लोक पावन पिना की भक्त जन शेखर परम दयाघना बसवेशा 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 पालिसो पालिसो ಶಶಿಭೂಷಾ ಕಾರನೇ ಪಾಲಿಸೋ ಶಶಿಭೂಷಾ ಕಾರನೇ ನೆನೆದಾ ಮುಕುತನ ಮುಖುತನ ಮಾಡುವ ನಿಮಘನ ನಾಮವನು ಅನುದಿನ ಓದಿಸಿ ನೆನೆದಾ ಮುಕುತನ ಮುಖುತನ ಮಾಡುವ ನಿಮಘನ ನಾಮವನು ಅನುದಿನ ಓದಿಸಿ निमघन नामवनु अनुदिन अनुदिनवोदिसि बसवेश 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 पालिसो पालिसो शशिभूषा कारणे पालिसो शशिभूषा कारणे दोषरचित सर्वेशघन मठ निवासा निम वरदास सर्वेशघन मठ जित सर्वेश घनमठ निवास निम वरदास नैनिसी दोषर जित मठ निवासाम वर, वर, वर बसवेशा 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 पॉलसो पॉलसो शशिभूषा कारने पॉलसो शशिभूषा कारने पलिसो शशिभूषा कारने पलिसो शशिभूषा कारने धन्यवाद ಧನ್ಯವಾದಗಳು ಶುಭ ದಿನ ಸರ್ವರ್ಗೂ ಬೀಳಿತಾಗಲಿ ಎಲ್ಲರೂ ಇದುವ ನೋಡೋಣ ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖ